नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. अखेर कोर्टजवळील त्या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन. हलकर्णी ग्रामपंचायत मनरेगा योजनेतून नऊ लेखा नऊ लाखाचा निधी मंजूर. ग्रामपंचायतीने कामाचा पाठपुरावा केल्याबद्दल वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी यांच्याकडून अभिनंदन. खानापूर नजीकच्या हलकर्णी ग्रामपंचायत क्षेत्रात येणाऱ्या कोर्ट जवळून जाणाऱ्या आझादनगर व गणेश नगरकडील रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी धुळीच्या साम्राज्यामुळे नागरिक त्रस्त होत आहेत. या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी खानापूर तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष व तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर घाडी यांनी काही दिवसापूर्वी केली होती. याची दखल हलकर्णी ग्रामपंचायतीने घेऊन या ठिकाणी मनरेगा योजनेतून तीन टप्प्यामध्ये या रस्त्याच्या विकासाच्या कामासाठी निधी मंजूर केला आहे. परंतु सदर कामाला सुरुवात करण्यासाठी दिरंगाई होत असल्यामुळे वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी यांनी तातडीने हा रस्ता दुरुस्त करावा असा इशारा दिला होता. याची दखल घेऊन ग्रामपंचायत सदस्य व पीडीओ यांनी आज शनिवारी सकाळी या रस्त्या कामाचा भूमिपूजन केला व या कामाला चालना दिली आहे. या रस्त्याचे भूमिपूजन तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष व वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी, ग्रामपंचायतच्या पीडीओ रेश्मा पानेवाले, ग्रामपंचायत अध्यक्षा अल्लोळकर, ग्रामपंचायत सदस्य शिलवंत, त्याचप्रमाणे इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष व वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी म्हणाले,
मध्ये त्रास व्हायचा आणि आम्ही अनेक वेळा प्रयत्न करून शेवटी आमच्या कर्तव्याध्यक्ष डायनॅमिक म्हणाला का हरकत नाही, आमच्या पाणीवाले मॅडम पिडू ग्रामपंचायत हलकर्णी आणि या भागाचे नगरसेवक आमचे हरीश शिलवंत आणि सगळे इथे ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी, चेअरमन मॅडमने आमच्या या कोर्टाच्या कागदांना जे काही धूळ यायची, चिखल यायचा, अनेक वकिलांना ह्या गाड्या बघा परवा आम्ही ईडी पॅनापर सुद्धा दाखवलं आणि याचा कॉग्निझन्स घेऊन योग्य वेळी योग्य टायमाला हा रस्ता आता भूमिपूजन झालेला आहे. तेव्हा सर्व हलकर्णी ग्रामपंचायतीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सदस्यांचे मी अभिनंदन करतो की हा जो रस्ता होता हा खरं म्हणजे मागच व्हायला पाहिजे होता गेल्या वर्षी सुद्धा, पण या ना त्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे सगळे तांत्रिक अडचणी सॉल्व्ह होऊन पिडू मॅडम, पाणीवाले मॅडमना आम्ही वरचेवर फॉलो करून कोर्टाच्या न्यायाधीशनी सुद्धा याला वरचेवर मिटिंगा घेऊन कोर्ट परिसर जो आहे वास्तविक हलकर्णी ग्रामपंचायत एक मॉडेल करायचा सल्ला मी पिडू मॅडमना आणि चेअरमनला दिलेला आहे. कारण खानापूरच्या शहरामध्ये सुरुवात करतानाची हलकर्णी ग्रामपंचायत आहे. रोड साईडचं कचरा गार्बेज असू देत किंवा एकंदरीत इथं केली संस्था आहे, कोर्ट आहे, मंदिर आहे इथं, अशा पद्धतीला इथं योग्य वेळेला हायजिनिकदृष्ट्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे कर्तव्य आहे की ग्रामपंचायतीचं की वेळोवेळी दखल घेऊन. आणि मला वाटतंय काल न्यायाधीश साहेबाबरोबर जी काय मिटिंग झाल्या, मॅडम होत्या, चर्चेमध्ये असं ठरलंय की दोन्ही बाजूचा कचरा निचरा व्यवस्थित करणे, पाणी मारणे आणि हे जे काय परिसर आहे स्वच्छ ठेवण्याची ग्वाही आम्हाला त्यांनी दिलेली आहे. आणि म्हणून आम्ही वकील संघटनेच्या सर्व वकील बांधवांची सुद्धा परवा आम्ही बोलवली होती पत्रकार परिषद, त्या त्याला यश आलं आणि वेळीच याची दखल घेऊन आज हे सोमवारपासून हा रस्ता सी सी रोड होणार आहे. तेव्हा पुन्हा एकदा मी सर्व उपस्थित वकील मंडळी, या गणेशनगर आझादनगर नाग नागरिकांचे, कर्मचाऱ्यांचे आणि सर्व तालुका पंचायत ई ओचे आणि या नरेगाच्या माध्यमातून होत आहे रोड आणि ह्याचा प्रत्यक्ष आम्हाला रोडाचा आनंद या सगळ्या नागरिकांना कोर्टमधल्या ज्या काय समस्या होत्या ती सुद्धा दूर झालेल्या आहेत. आणि
हलकर्णी मार्फत अ, नरेगा योजनेमध्ये हे स्पेशल अप्रुव्हल, एक स्पेशल अप्रुव्हल म्हणून हे कोर्टचा रोड आणि आतले सगळे रोड्स आम्ही ग्रामपंचायतीमधनं आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि सगळे आमचे जे ग्रामपंचायती मेंबर्स आहेत, स्टाफ म्हणा, पब्लिक, त्यांच्या आशीर्वादानं आम्हाला हे स्पेशल अप्रुव्हल करून आम्ही हे प्लॅन आणलेलं आहे. स्टार्टिंग तीन, मी आता इथं जॉईन होऊन तीन साडेतीन वर्ष झाले. स्टार्टिंगपासूनच आम्हाला जेव्हा बघितलं, एंट्रन्सच कोर्ट आहे, ग्रामपंचायतीच्या एंट्रन्सलाच कोर्ट आहे, तर हे डेव्हलप करायचं आमचं स्टार्टिंगपासूनच उद्देश होता. पण टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे आम्हाला अप्रुव्हल न मिळाल्यामुळे हे रोड थोडं डिले झालेलं आहे. तर आता यावर्षी आम्ही स्पेशल अप्रुव्हल घेऊन ही कामं हाती घेतलेले आहे. तर आतल्या अगोदर आम्ही सगळे काय म्हणजे हे मेन रोड असल्यामुळे आतले जे रोड सँक्शन झालेले आहे ते अगोदर करून घेतलं, ह्या मार्चच्या एंड करून घ्यायचं होतं. नंतर आता हे रोड आज स्टार्ट होणार आहे. आज म्हणजे याची भूमा भूमिपूजन झालेली आहे आणि हे रोड केरोसिन डेपोपर्यंत आम्ही घातलेलं आहे. ॲक्च्युली तीन भागमध्ये आहे, तीन तीन लाखाचं म्हणून three lakhs three lakhs three लॅक्समध्ये part हे करून तीन भागमध्ये घेतलेलं आहे. तर केरोसिन डेपोपर्यंत आम्ही घातलेलं आहे, पण ॲज पर टेक्निकल कुठंपर्यंत होते तिथंपर्यंत आम्ही अ, करायला प्रयत्न करायलो आहे. आणि पुढं काय असू दे, आमचं सगळं लॉयरचं असोसिएशन असू दे, आम सगळ्यांचं सहकार असं, पब्लिकचं, नागरिकचं, सगळ्यांचं सहकार असेल तर याच्यापेक्षा जास्ती आम्ही ग्रामपंचायती डेव्हलप करून एक मादरी पंचायती करायचा आम्ही प्रयत्न करतो म्हणून.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.